नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विशाल वसंत पवार, मंडळ कृषी अधिकारी कवठे महांकाळ येथे कार्यरत आहे. मी आपल्या ॲग्रोकिंग टुरिझम या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करत आहे. आज बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आल्यानंतर आपण मग आंबा आंब्याला आता आंब्या या पिकाला मोहर येत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे असंख्य प्रश्न आले की याचं पाणी व्यवस्थापन मोहर आल्यानंतर कसं करायचं किंवा भुरी तुडतुडे या रोगाचा प्रादुर्भाव दिसू लागला आहे तर याचं नियंत्रण कसं करायचं.
मला घालायची.
त्यामुळं मी सर्व शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो की आंबा या पिकामध्ये दहा ते पंधरा टक्के मोहर बाहेर पडल्यानंतर आपण पाणी देण्यास हरकत नाही, कारण दहा ते पंधरा टक्के मोहर बाहेर पडल्यानंतर पाण्याची गरज आहे. कारण ज्यावेळी आपले आंबे हे कैरीचे लहान अंड्याच्या आकाराचे होतात, किमान चार ते पाच पाण्याच्या पाळ्या होणे आवश्यक आहे, त्यामुळे पाणी आपण दिलं पाहिजे. आता आपण ह्या झाडाला बघू शकतो की एकदम चांगला असा मोहर आलेला आहे.
मम्मी
आता पुढचा प्रश्न असा आहे की भुरी आंब्याच्या ह्या आंबा पिकावरती ह्या मोहरावरती भुरीचा प्रादुर्भाव काही ठिकाणी दिसत आहे शेतकऱ्यांच्या, तर त्यांनी काय केलं पाहिजे?
मम्मी पप्पांना करायला सांगायचं.
भुरीच्या या नियंत्रणासाठी शेतकऱ्यांनी एक कार्बनडेन्झिम किंवा एखादं साधं बुरशीनाशक ह्याच्यावर आपण फवारणी घेऊ शकतो. पण ती फवारणी घ्यायची कधी? मोहर बाहेर पडल्यानंतर. मोहर बाहेर पडणे आणि त्याची फुलं उमलणे ह्यात वेगळा फरक आहे. त्यातली ही जी आता फुलं उमलत आहेत, ही फुले उमलण्याच्या अगोदर आपण कार्बनडेन्झिमची एखाद्या बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. काही ठिकाणी तुडतुडे किंवा मावा दिसतो, तो काय करतो की आता इथं आपण बघू शकतो, इथं आता तुडतुडा दिसत आहे आपल्याला इथं. तर हे तुडतुड्याच्या नियंत्रणासाठी आपण एखादं कीटकनाशक, कोणतं कीटकनाशक फवारायचं, तर आपण एखादं जे जैविक पद्धतीने करत असतील त्यांनी निमार्क फवारू शकतात, पाच टक्के निंबोळी अर्काचा वापर करून तो ती कीड नियंत्रणात आणू शकते. जे रासायनिक पद्धतीने करतात त्यांनी काय केलं पाहिजे की इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के ह्या औषधाची दोन मिली पंपाला, पंधरा लिटरच्या पंपाला आपण पाच मिली सुद्धा त्याची फवारणी करू शकतो. तसेच आंबा मोठा झाल्यानंतर ह्यावर सगळ्यात मोठा प्रादुर्भाव होतो तो म्हणजे फळमाशीचा. फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर फळमाशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला फळमाशीची कंट्रोल करणारे आपल्याला ट्रॅप लावावे लागते. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात फळमाशे येऊन अडकतात. तसेच त्याच्या आसपास एखादं दुसरं केशर, समजा आपण एखादा केशरची व्हरायटी मोठ्या प्रमाणात आपल्या महाराष्ट्रात लावली जाते, तर ते केशरच्या आंब्याच्या शेजारी इतर कुठं खोबरी आंबा किंवा बदामी आंबा असेल तर फळमाशीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो, कारण त्याची साल ही सॉफ्ट असते, मऊ असते आणि आपल्या केशरी आंब्याची हार्ड असते. कमी प्रमाणात जरी असलं तरी त्याच्यावर फळमाशीचा प्रादुर्भाव दिसून येतो. तरी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करू शकतो की याचं वेळीच नियंत्रित करणं गरजेचं आहे, अन्यथा आपल्या आंब्याचा मोहर मोठ्या प्रमाणात गळू शकतो आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी ह्या उपाययोजना कराव्यात असं मी विनंती करत आहे. धन्यवाद. आता इथं आंब्याला मोहर आलेला दिसतोय, पण काही ठिकाणी आता सुरुवातीला मोहर कमी येत असतो आणि जर ज्यावेळी पोंगा अवस्थेत म्हणजे बाहेर पडत असतो मोहर, त्यावेळी काय केलं पाहिजे की आपल्याला झिरो बावन्न चौतीस प्रति पंपाला म्हणजे पंधरा लिटरला सत्तर ग्रॅम प्रमाण घेतलं पाहिजे. त्याचं महत्त्वाचं म्हणजे तसेच त्याच्याबरोबर बोरॉन पंपाला पंधरा ग्रॅमला प पंधरा लिटर पंपाला पंधरा ग्रॅम त्याची फवारणी घेतली पाहिजे. त्याचा बोरॉनचा स्प्रे घेण्याचा उद्देश असा असतो की त्यामध्ये ह्यामध्ये जवळपास सत्तावीस तीस टक्के मादी फुलं असतात. ते जे आहे त्याची प्रोडक्शन ही वाढवण्यासाठी, प्रोडक्टिव्हिटी वाढवण्यासाठी आपल्याला तिची फवारणी घ्यायची आहे. आणि जे आपण सुरुवातीला झिरो बावन्न चौतीसचा स्प्रे घेतो त्यामध्ये काय होतं की ते सेल मल्टिप्लिकेशनचं काम करतं, म्हणजे ते आपण म्हणतो पेशी वाढवण्याचं काम करतं. त्यामुळं ते एक दोन तीन चार असं एका एका फांदीतून जवळपास दहा दहा बारा बारा बाहेर पडतात. त्यामुळं आणि मोहर पण आपला गळणार नाही सुरुवातीचा स्प्रे घेतल्यामुळं. ही महत्त्वाची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तसेच मोहर बाहेर पडल्याशिवाय शेतकऱ्यांनी पाणी देऊच नये, कारण कसं होतं की दहा ते पंधरा टक्के किमान आपला मोहर बाहेर पडला पाहिजे, त्यानंतरच आपण पाणी द्यावे.